मी श्रेया आगे. आता जे नाटक सादर होणार आहे त्या नाटकाचं लेखन महात्मा फुले विद्यालयातील इयत्ता 5वी अ च्या विद्यार्थिनी दुर्वा बोराडे आणि पायल चाळके यांनी केले. त्यांना मार्गदर्शन आमच्या मॅडमनी केले. आमच्या आहेर गावडे मॅडमनी जेव्हा नवनिर्मिती करायला सांगितले, कुणी कविता बनवली, कुणी नवीन खेळ तयार केले. दुर्वा आणि पायलने मात्र एक सुंदर विनोदी नाटक लिहिले. चला तर पाहूया एक सुंदर विनोदी नाटक.
नमस्कार,
आमच्या नाटकाचे नाव आहे खूप मोठा प्रश्न, खावं तरी काय?
नमस्कार, मी गिरिजाच्या भूमिकेतील पायल चाळके.
मी मीनाक्षीच्या भूमिकेतील दुर्वा बोराडे.
मी दादाच्या भूमिकेतील गणेश डोलारे.
मी आईच्या भूमिकेतील ईश्वरी खराडे. गिरे, ए गिरे, गिरे, चल की शाळेला जाऊ.
अगं मीने, शाळा भरायला अजून अर्धा तास आहे. इतका लवकर जाऊन काय करणार आहेस तू? ये आत ये, मी दप्तर भरीती. काय ग मीने, आज काय स्पेशल?
अगं गिरे, काल रातच्याला डाळ भात केलता, त्याच्यातच मीठ मसाला टाकून फ्राय करून आणला.
काय अगं तू काय सकाळच्या शिळ्या पाका आणतीस?
अगं घरात कोण खात नाही बघ, आणि माझ्या आईला ते फेकू बी वाटत नाही. आणि माझी आई म्हणते एवढा आण काय फुकट येतो वय, म्हणून मी आणलं फ्राय करून.
अगं तुझं बराबर हाय, पण शिळ्या पाक खाणं तुझ्या शरीरासाठी चांगलं आहे वय. अगं आजकालची लोक तर म्हणत्यात तांदूळ बी खायचं नाही, बाजरी बी खायची नाही, आता तर म्हणत्यात बटाटा बी खायचं नाही. का तर म्हणे त्यांना साखर वाढती साखर.
अगं पोरींनो, काय चाललंय तुमची मगापासून बघ बघ?
अगं आहे लोकांना लय मोठा प्रश्न पडलाय, खायचं तरी काय?
अगं गिरे, आपण कडधान्य खाऊ की, त्याच्यात लय प्रोटीन्स असतात.
अगं मीने, ते प्रोटीन्स नाही, प्रोटीन्स असते, प्रोटीन्स.
अगं वय, तेच ते.
अगं मुलींनो, कडधान्यामध्ये सुद्धा प्रोटीन्सचे प्रमाण फार कमी आहे. सगळं प्रोटीन्स मटण, मासे, अंडी आणि चिकन मध्येच आहे.
अरे दादा, आम्हाला तर पुस्तकात प्रोटीन्स म्हणून कडधान्य बी सांगितले आहे.
हे बघ, हे बघ, कार्बोहायड्रेट्सचे प्रमाण किती जास्त आहे. मी तर म्हणतो आपल्यासारख्या शाकाहारी माणसांनी खायचं तरी काय हे मासे?
अरे दादा, आपण फळं खाऊ की, फळांमध्ये बी लय विटॅमिन्स असतात.
अगं ए मीने, तू दिवसभर काय फळं खाणार आहेस व्हय? अगं सगळ्यातलं खायचं थोडं थोडं. थोडी फळं खाऊ, थोडी कडधान्य खाऊ आणि थोडी तृणधान्य बी खाऊ. जे बोकड खात्यात ते बोकड खाईन, जे चिकन खात्यात ते चिकन खाईन, जे अंडी खात्यात ते अंडी खाईन.
वय गिरे, तुझं बरोबर आहे, खाऊ की सगळं थोडं थोडं. जी माणसं घरात बसून ढिगल्यावानी होत्यात त्यांना व्यायाम करायला काय होतं? खात्यात आणि घरात बसात्यात, खात्यात आणि घरात बसात्यात. ज्यांना पोहायला येतं त्यांनी पोहायला जावं, जरा चालायला जावं. घरात बसून लठ्ठीच्या लठ्ठी झाल्यात. मी तर एक बाई बघितली, 2-2 तास देव देव करीती, साऱ्या घरात घाण, तिच्या अंगावर मनभर मांस, सारखीच दुखू दुखू करीती.
आणि पोरं त्या मोबाईलवर बसून काही गले लट्ट झाले तर काय पाप्याचे पितर.
पापाचे पितळ म्हणजे काय ग काके?
अगं असे झाले हडकुळे, त्यांना त्या मोबाईल पायी तहान नाही की भूक नाही. काही बसून बसून बसल्या जागी खाऊन झालेत गले लठ्ठ. यातून काहीतरी शिका, गल्लट व्हायचं की धडधाकट. पण मी म्हणते तुम्हालाच गुरुजींनी शिकवलेले धडे कळत नाही आणि तुम्ही कसले धडे देत बसलात एकमेकांना. शाळेत जायला उशीर होत नाही होय? जा पळा लवकर.
भय आहे, जातच होतो बघ शाळेला. पण आमचा प्रश्न, खायचं तरी काय?
अगं सगळं खावा, व्यायाम करा आणि खूप खूप खेळा आणि लय लय बुक शिका.
भय आहे, येतो बरं आम्ही.
बरोबर, नीट जावा.
वय वय.